हिंदुस्तान पे आंख उठाएगा, उसकी आंख निकाल के हिंदुस्तान बाजू में रखेगा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद. भारत माता की, भारत माता की.
जो हिंदुस्तान पे आंख उठाएगा उसकी आंख निकाल लेंगे. हातात तलवार घेऊन भाजपा नेत्या नवनीत राणांचा पाकिस्तानला इशारा. तर पाकिस्तान मुर्दाबाद अशा नवनीत राणांकडून घोषणा करण्यात आली. रवी राणांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी नवनीत राणांचा त्यांना तलवार भेट म्हणून दिली. त्यावेळेस नवनीत राणांनी घोषणा दिल्या. भारतीय पर्यटकावर झाल्या झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नवनीत राणा यांनी ह्या घोषणा दिल्या. भारतीय पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा नवनीत राणा यांनी तीव्र निषेध केला.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. जो हिंदुस्तान पे आंख उठाएगा उसकी आंख निकाल के हिंदुस्तान बाजू में रखेगा. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान, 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 भारत माता की, भारत माता की.
राज्यासह गावखेड्यातील वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या Janvikas News चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.